शेवगाव आशा आणि गट प्रवर्तकांच्या संपादरम्यान मान्य केलेल्या मागण्यांचा शासन निर्णय न काढल्यामुळे दिनांक 12 जानेवारी 24 रोजी राज्यव्यापी संप सुरू केला आहे. त्यामुळे पंचायत समिती शेवगाव ते तहसील कार्यालय भव्य मोर्चा काढून थाळीनाद आंदोलन करण्यात आले. अशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने दिनांक 18 ऑगस्ट 2023 रोजी ते 1 जानेवारी 2024 या कालावधीत त्यांच्या न्याय आणि रास्त मागण्यांसाठी संप पुकारण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र राज्य आरोग्य मंत्री यांनी मुंबई येथे बैठकीत निर्णय घेऊन खालील घोषणा केल्या होत्या. आशा व गटप्रवर्तकांना दिवाळीपूर्वी 2000 दिवाळी भेट देण्यात येणार. आशा स्वयंसेविका यांना 7000 रुपये वाढ आणि गटप्रवर्तक यांना 10,000 रुपये वाढ देण्यात येणार आहे. आशा आणि गटप्रवर्तक कर्मचारी यांना ऑनलाईन कामाची सक्ती केली जाणार नाही. अशा मागण्या मान्य करूनही या संदर्भात शासन निर्णय जाहीर केला नाही. याचा निषेध म्हणून 18 डिसेंबर 2023 रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर भव्य मोर्चा काढण्यात आला. तरी पण राज्य सरकारने शासन निर्णय दिला नसल्याने राज्यातील सर्व आशा आणि गटप्रवर्तक कर्मचारी दिनांक 12 जानेवारी 2024 पासून बेमुदत संपावर आहेत. तसेच या आंदोलनाचा भाग म्हणून शेवगाव पंचायत समिती ते तहसील कार्यालय भव्य मोर्चा काढून येथे आशा आणि गटप्रवर्तक कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने जमून थाळीनाद आंदोलन केले. यावेळी आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या राज्याचे नेते कॉम्रेड संजय नांगरे, कॉम्रेड गोरख काकडे, बाबूलाल सय्यद, अंजली भुजबळ, सुनेत्रा महाजन, फरहान पठाण, वैशाली भुतकर, सुवर्णा देशमुख, गीता खोसे, वाघुले वैशाली, संगीता रासकर, अनिता भुजबळ, सुवर्णा साळुंखे, मंगल कोल्हे, लता ठोंबळ, सुनीता सोनटक्के, जगदने संगीता, शीतल थोरवे, तारा आव्हाड, कविता दुधाळ, अलका कोरडे, सुनीता देवडे आशा आणि गटप्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होते.